नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
सुरज चव्हाणच्या प्रतिकात्मक पुतळ्याला क्रेनने फाशी देऊन केले दहन. विविध सामाजिक संघटनेकडून निलंगा येथे निषेध. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निवेदन द्यायला गेलेल्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर मारहाण केल्याप्रकरणी निलंगा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुरज चव्हाणच्या प्रतिमेस जोडे मारून क्रेनद्वारे फाशी देऊन पुतळा जाळला व भर चौकात पत्त्यांचा रम्मी डाव खेळून निलंगा येथील सकल मराठा समाज व छावा संघटनेच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. रविवारी लातूर येथे विश्रामगृहामध्ये सुनील तटकरे यांना शेतकरी अडचणीत असून शासनाकडून त्यांना भरीव मदत मिळावी या मागणीसाठी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे पाटील व इतर पदाधिकारी निवेदन द्यायला गेले असता हा राग मनात धरून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस सुरज चव्हाण व त्यांच्या साथीदारांनी विजय घाडगे पाटील यांना जबर मारहाण केली. या घटनेचे महाराष्ट्रभर पडसाद उमटत असून आज निलंगा शहरातील मराठा सकल समाज व छावा संघटनेच्या वतीनं सुरज चव्हाण याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला तयार करून त्याला क्रेनने फाशी दिली आणि आग लावली. तसेच महाराष्ट्र विधानसभेत कृषीमंत्री पत्ते खेळतात, त्यांना राज्यातील शेतकऱ्यांचे काही देणे घेणे नाही, अशा आविर्भावात मंत्री लोक पत्ती खेळतात. या घटनेचा निषेध म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौकात या युवकांनी रमी पत्त्याचा डाव मांडला व निषेध व्यक्त केला. यावेळी सकल मराठा समाज, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, छावा संघटना, संभाजी सेना, भीम आर्मी आदींसह विविध संघटनांनी प्रचंड घोषणाबाजी करत राज्यातील सरकार करते काय, पत्ते खेळण्याशिवाय दुसरं काय, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, सुरज चव्हाणला पक्षातून हकालपट्टी व कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणाबाजी करत आंदोलन केलं. संपादक प्रतिनिधी चंद्रकांत पाटील.